Welcome to my channel Little Sky, म्हणजेच छोटंसं आभाळ. आज मी नवीन कविता घेऊन आली आहे तुमच्यासाठी. कवितेचं नाव आहे गाठ माझी तुझ्याशी. गाठ माझी तुझ्याशी अशी बांधली, लाट जणू किनारी कायमची थांबली. सावलीशी उन्हाची सांगड घातली, आगळ्याच प्रेमाची कहाणी मांडली. भावनिक प्रतिमा माझ्या मनाची गुंतली गेली तुझ्या वास्तवाशी. भावनिक प्रतिमा माझ्या मनाची गुंतली गेली तुझ्या वास्तवाशी. वेगळीच झालर सुखाची आपल्या भिन्न स्वभावांची धागे उराशी. एक होता राजा, एक होती राणी, अशी गोष्ट कधी नव्हतीच आपली. कुणी नसेल ऐकली अशी गोष्ट मांडली, ओळखूनही अनोळखी पात्रे जगली. कधी तू सागर तर मी नदी झाले, कधी आभाळ तू मी जमीन राहिले. कधी तू सागर तर मी नदी झाले, कधी आभाळ तू मी जमीन राहिले. कितीही खोलले पडदे तरी रहस्यनगरी, कितीही खोलले पडदे तरी रहस्यनगरी, नात्याची आपल्या व्याख्याच वेगळी. नेमकी ही कोडी कोणी सोडवली, की जणू न सुटलेली कोडीच राहिली. तुझ्यात मी गुंतले की माझ्यात तू, की नशिबाने आपली वाट जोडली. एक भीती मनाशी ठाव मांडून असते, नजरेत तुझ्या मी कधी मीच जणू नसते. एक जणू भीती मनाशी ठाव मांडून असते, नजरेत तुझ्या मी कधी मीच जणू नसते. दुराव्याचा काळ जर दाराशी आला, माझ्यात तू नसतो तुझ्यात मी नसते. फक्त एक अबोला हक्काने राहतो, दोन सावल्यांचा जणू अंधार पसरतो. फक्त एक अबोला हक्काने राहतो, दोन सावल्यांचा अं जणू अंधार पसरतो. लावेन मग ज्योत आठवणींची म्हणते, लावेन मग ज्योत आठवणींची म्हणते, डोळ्यात तुझ्या पाझर नात्याचा पसरतो, डोळ्यात तुझ्या पाझर नात्याचा पसरतो. Thank you.